शेतकरी मित्रांनो, आजच्या ताज्या दहा ठळक बातम्या आपण पाहणार आहोत. त्याआधी शेतकऱ्यांसाठी ज्या काही घडामोडी आहेत ते पाहूया, पण त्याआधी नवीन असल्याचं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सोयाबीनविषयी जे काही घोषणा दिल्या होत्या की सोयाबीनला ओलावा कमी करणार व तसेच सोयाबीनला सहा हजार भाव प्रति क्विंटल मिळणार, या घोषणा फक्त कागदपत्रीय राहिलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अजून का सोयाबीनविषयी बातमी जी आहे ती की अंमलबजावणीत आणलेली नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नागपूरमध्ये महाराष्ट्रातील पहिल्यांदा नागपूरमध्ये महायुतीचे शपथविधी घेण्यात आलेले आहे. पंधरा तारखेला पा सायंकाळी चार वाजल्यापासून शपथविधी. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप, तर या शेतकऱ्यांसाठी सौर पंप मंजूर झाले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, राज्यातील एक लाख सदतीस हजार शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सौर पंप फिट करण्यात आले आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, राहिलेले जे काही शेतकरी आहेत त्यांच्या लवकरात लवकर शेतामध्ये जाऊन सौर पंप फिट करण्याचे आवाहन दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची बातमी आहे म्हणजे की शेतकऱ्यांना जे काही विजेचा तुटवडा होत होता व विजेची जी काही कमतरता भासू लागली, त्यामुळेच ही मागेन त्याला सौर पंप ही योजना काढण्यात आली व ही योजनेद्वारे बरेचसे येथे आपल्या महाराष्ट्रातील दोन लाख शेतकऱ्यांपर्यंत अद्याप सौर पंपाची पोहोचणी झालेली आहे. आता इथून पुढे राहिलेले जे काही शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत व ज्या ज्या काही शेतकऱ्यांना सौर सौर पंप म्हणजेच की अनुदान मंजूर झालेले आहे, त्या शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर सौर पंप मिळणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही समजात मोठी बातमी होती. व शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप या योजनेचा लाभ घेण्यात मराठवाडा व अहिल्यानगर हे आघाडीवर आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या सौर पंप मागेल त्या सौर पंप योजनेला आता नुकतीच सुरुवात केल्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फॉर्म भरण्यात आले आहेत. त्यामुळे असे बरेचसे शेतकरी की त्यांचे फॉर्म भरण्यात आले आहेत, पण लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत सौर पंप म्हणजेच की आलेले नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात लवकरात लवकर तुमच्यापर्यंत सौर पंप येणार आहेत, त्यामुळे कोणीही चिंतित व्हायची गरज नाही. आता व शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप या योजनेमार्फत महाराष्ट्रातील राज्यभरात दहा लाख सौर पंप बसविण्याचा उद्देश ठेवलेला आहे. त्याचबरोबर महावितरणचे अध्यक्ष त्यांनी पण खूप सारा प्रतिसाद प्रतिसाद दिलेला आहे, कारण की आता येणाऱ्या काळात वीज खूपच कमी होत आहे आणि शेतकऱ्यांचे खूप सारे प्रश्न वाढत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, हे भाव नाही असे शेतकरी प्रश्न मारित आहेत व त्याचाच हा विजेचा खूप मोठा प्रश्न आहे, जो की आता शासन याच्याकडे खूप लक्षपूर्वक ध्यान देत आहे. आणि शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत म्हणजे की विजेचा संपूर्ण मोठा प्रश्न आहे, कारण की विजेसाठी खूपच जास्त लोड शेडिंग करण्यात येत होती. त्यामुळे आता मागेल त्याला सौर पंपाद्वारे शेतकऱ्यांची वीज कमी म्हणजे की वीज दिवसभर त्यांना मोटर चालू राहील असे हे जुगाड केलेलं आहे. तर ह्या जुगाडामार्फत बऱ्याचशा शेतकऱ्यांना फायदा होत आहे. राज्यात थंडीची लाट हुरहुरली भरली रे. शेतकरी मित्रांनो, उत्तरेकडून थंडीची लाट येत आहे, त्यामुळे बरेचसे जिल्ह्यांमध्ये अशी थंडीची खूपच जास्त प्रमाण वाढलेले आहे. येणाऱ्या काळात खूपच जास्त वाढू शकते अशी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे हवामान अंदाजाने. तर शेतकरी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, सोळा डिसेंबर रोजी थंडी कायम राहण्याची हवामान अंदाजाचे हे अंदाज आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, लक्षद्वीप व या वादळी वाऱ्यामुळे थंडी वाढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात थंडीचे थोडेफार प्रमाण वाढू शकते. शेतकऱ्याच्या वाचीना वाचा व शेतकऱ्यांच्या सोयाबीनला पंधरा टक्के ओलावा अशी जी काही तुम्ही घोषणा दिली ती तिला अंमलबजावणीत आणा अशी ही शेतकऱ्याकडून घोषणा येत आहेत. यावर सरकार काय चर्चा करीन व काय नाही याच्यावर जी काही बातमी येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे हे माझे काम आहे. पण त्याआधी शेतकरी मित्रांनो, चॅनल अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा. विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये शेतकऱ्यांना सहा हजार हमी भाव देऊ अशी भाजपांना दिलासा दिला होता शेतकऱ्यांना. आता त्या दिलासाचे काय होते ते काही दिवसामध्ये, तरी पण सध्या तर ही घोषणा कागदपत्रीवर दिसत आहे. व शेतकरी मित्रांनो, सध्या जी काही खरेदी चालू आहे ती फक्त बारा टक्के ओलाव्यावरच चालू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे बरेचसे नुकसान होत आहे आणि असे काही शेतकरी की ते सोयाबीन विकत नाहीत. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये काय बदल होणार आहेत ते आपण पाहणार आहोत. येणाऱ्या शेतकऱ्यांना दिलेले आव्हान घोषणामध्ये ते शेतकरी लवकरात लवकर पुरे करण्याचे आव्हान शासनाला करीत आहे, कारण की शेतकरी खूपच त्रास त्रासलेले आहेत भावाविषयी. तर शेतकऱ्यांना येणाऱ्या काळात काय घोषणा येऊ शकते ते सांगण्यात येऊ शकत नाही, कारण की शेतकऱ्यांना लवकरात लवकर हमी भाव मिळते का नाही किंवा शेतकऱ्यांना सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळते का नाही हे सांगता येऊ शकत नाही. चला तर मित्रांनो, अशा प्रकारची ह्या दहा ठळक बातम्या होत्या. या बातम्या तुमच्यापर्यंत यशस्वीपणे प्रवा पोहोचल्या असाल तर ओके कमेंटमध्ये लिहा. प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे काम करीन. त्यामुळे हा व्हिडिओ जे काही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला आहे त्यांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.